तर आज आमच्या जुळ्या नातवांचा नामकरण सोहळा, शुद्ध मराठी भाषेत बारशाचा कार्यक्रम. तर आज मला बऱ्याच जणांनी फोनवरनं विचारलं, प्रत्यक्ष विचारलं की VASTAD, दोन तुमच्या नातवांची नावं अशी विशेष काय ठेवणार आहे, काय म्हणताय तुम्ही? देशी माणूस, देशी आचार, देशी विचार, देशी व्यायाम, देशी खुराक. तर आज आपण समाजात बघतो अनेक जण आपल्या घरात बाळ, मुलगा असू दे मुलगी असू दे, जन्माला आल्यानंतर बरेच जण तिची टायमिंग बघतात, वेळ बघतात, कोण भटजीकडे जातं, कोण पंचांगमध्ये बघतं, कोण गुगलवर सर्च करतं, अनेक पुस्तकं चाळून काहीतरी मिक्स करतात आणि नावं ठेवतात. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याची त्याची आवड, हौस मौस ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. पण ज्यावेळी आम्हाला आता दोन जुळी नातू झाले, आम्हाला डॉक्टरनी सांगितलेलं होतं की दोन जुळी मुलं होणार, पण मुलगा किंवा मुलगी हे काहीच सांगितलेलं नव्हतं. पण आम्ही आमच्या घरच्याने सर्वांनीच एक मानसिक तयारी केली होती, जर दोन मुली झाल्या तर काय नाव ठेवायचं, एक मुलगा एक मुलगी झाली तर काय नाव ठेवायचं, आणि दोन मुलंच झाली तर काय नाव ठेवायचं, हे आम्ही अगोदरच ठरवलेलं होतं. आणि आता या आमच्या जुळ्या नातवांची नावं आम्ही जे आपले स्वराज्य संस्थापक, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि कुस्तीचा आश्रयदाता लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची ओळख, यांच्या कार्याचा, पराक्रमाचा हा असाच इतिहास पुढे तेवत अखंडितपणे या इतिहासाला उजळत राहून यांची स्मृती डोळ्यासमोर राहावी, यांची आठवण कायमच आपल्या समोर राहावी, या दृष्टी म्हणजे हा दृष्टिकोन आम्ही मनात घेऊन आम्ही पहिल्या नातवाचं नाव शिव ठेवलं आणि दुसऱ्याचं नाव शाहू ठेवलं, शिव शाहू. आणि त्याचबरोबर बरीच आता अलीकडे आपण बघतो प्रत्येक मुलाला मुलगीला टोपण नावं ठेवण्याची पद्धत आहे, ते देखील आपापल्या आवडीनिवडीवर अवलंबून असतं. तर आम्ही देखील आता आमचा थोरला चुलता त्याला आम्ही आबा म्हणायचो आणि आमच्या वडिलांना आम्ही अण्णा म्हणायचो. पण आता हे अण्णा, आबा, तात्या, नाना किंवा दादा, बापू हे जे जुने शब्द आहेत, आपुलकीचे शब्द आहेत, हे लोप पावत चाललेले आहेत. आणि आता नवीन फॅन्सी नावं आलेले आहेत. मला बरेच जण म्हणले की VASTAD, सायन्स पुढे निघालेलं आहे, दुनिया पुढे निघालेले आहे, डिजिटल युग आहे आणि तुम्ही ही जुनी नावं कशी काय हे केलं. हे सगळं जरी बरोबर असलं, सायन्स किती पुढे गेलं, दुनिया किती जरी पुढे गेली तरी अजून म्हणजे आपली जी परंपरा आहे ते जपण्यात मग्न झालेले आहे दुनिया. शेवटी जुनं ते सोनं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या या दोन नातवांचं म्हणजे पहिल्याचं एक नंबरच्याला आम्ही आबा म्हणणार टोपण नावानं आणि जो दुसरा आहे त्याला आम्ही अण्णा म्हणणार.
आणि त्याचबरोबर आम्हाला पहिल्यांदा एक नात झाली, तिचं नाव आम्ही राजमुद्रा ठेवलं. आणि ही राजमुद्रा आता दोन भावांची बहीण झालेली आहे. त्यामुळं तिला देखील आमच्या आईला आम्ही ताई म्हणत होतो. आमच्या घरातली सर्वजणच भावकीतली पै पाहुणी ताई म्हणूनच हाक मारायचो आणि त्या ताईची आठवण राहावी म्हणूनच आम्ही त्या राजमुद्राला राजमुद्रा ताई म्हणणार. त्या दोघांची शेवटी ती ताई झालेली आहे. तर खरोखरच सर्वांनी आपली जी संस्कृती आहे, आपली धार्मिकता आहे, हे विसरून चालणार नाही. तर आमच्या ह्या जुळ्या नातवांचे नातेवाईक, हे बाळाचे वडील, ही आई, ही थोरली आई, ही गावाकडची आई, ही गावाकडचे बाबा आणि हे मामा, मामाचे लाडके बाचे आणि मुख्य म्हणजे ही आमची नात राजमुद्रात आहे. आणि आजच्या या बारशाच्या कार्यक्रमाचा मुख्य मान असणारी आमच्या या जुळ्या नातवांची ही आत्ती आणि त्यांचे मालक पतिदेव नितीन पाटील.
दुसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
आवाज.